नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीतील श्री महात्मा गांधीजींचा पुतळा वाहनाच्या विळख्यातून मुक्त कधी होणार? गेले कित्येक वर्षापासून गांधी चौक या ठिकाणी पुतळा नव्हता, तेव्हासुद्धा वाहने त्या ठिकाणी लावली जात होते. पण मागील वेळी इतका पैसा खर्च करून पुतळा बसविण्यात आले आहे व सुशोभीकरण करण्यात आले आहे, तरीसुद्धा याकडे नागरिक बेजबाबदारपणाने आपली वाहने त्या ठिकाणी पार्किंग केले जातात. त्यामुळे त्या महात्म्याचा पुतळ्याला कोणी विचार करीत नाहीत. असे असताना याकडे नगरपालिका प्रशासन किंवा पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष का करीत आहेत? त्या नागरिकांना प्रशासनाची भीती नाही काय? हे असेच किती दिवस चालायचे? निपाणीतील सर्व पुतळ्यांना रोज हार घातले जातात, पण या गांधीजींच्या पुतळ्याला हार घातली जात नाहीत. त्या पुतळ्याजवळील शोभेचे बल्ब मोडून पडलेले आहे असून याकडे सुद्धा दुर्लक्ष केले जात आहेत. त्या पुतळ्याच्या समोरच्या बाजूला कचरा, घाण व खरकटा त्या ठिकाणी पडलेले आहे. याकडे सुद्धा प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. तरी याकडे दुर्लक्ष न करता पार्किंग बंद करावेत व स्वच्छता करावी व रस्त्यावरून जाणारे नागरिकांना रस्ता मोकळा करून द्यावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.